नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. रेल कौशल्य विकास योजना 2025 याविषयी संपूर्ण माहिती घ्यायची आहे. रेल कौशल विकास योजना ही काय आहे, याच्या पात्रता काय आहे, यामध्ये कोणते कागदपत्रे आपल्याला सादर करावे लागणार आहेत, अशा सर्व प्रकारची माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहे, दहावी उत्तीर्णांसाठी एक सुवर्ण संधीच जणू काही आहे. आणि त्याचबरोबर ऑनलाईन अर्जाची संपूर्ण प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला, कोणताही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा की जेणेकरून त्यांना या योजनेचा फायदा घेता येईल. रेल कौशल विकास योजना 2025. तुम्ही फक्त दहावी पास असाल आणि तुम्हाला रेल्वेद्वारे मोफत कौशल्य प्रशिक्षण घ्यायचे असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. रेल कौशल विकास योजनेअंतर्गत 41व्या बॅचसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया फेब्रुवारी 2025 पासून सुरू झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या योजनेची सविस्तर माहिती देऊ. योजनेशी संबंधित माहिती 6 जानेवारी 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आणि 10 जानेवारी 2025 पासून अर्ज प्रक्रिया सुरू झाली. इच्छुक उमेदवार 23 जानेवारी 2025 पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकता. रेल कौशल विकास योजना 2025 याचे मुख्य मुद्दा. लेखाचे नाव आहे रेल कौशल विकास योजना 2025. लेखाचा प्रकार हा सरकारी योजना. प्रशिक्षणाचा महिना फेब्रुवारी 2025. अर्जाचे माध्यम हे ऑनलाईन प्रकारे राहणार आहे. ऑनलाईन अर्जाची सुरुवात ही 10 जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहे आणि शेवटची जी तारीख आहे ती 23 जानेवारी 2025 अशी राहणार आहे. प्रशिक्षण कालावधी हा 3 आठवड्याचा म्हणजेच 18 दिवसांचा राहणार आहे. रेल्वे कौशल विकास योजना 2025 नेमकं काय आहे? रेल कौशल विकास योजना भारत सरकारचा एक उपक्रम आहे ज्याचा उद्देश युवकांना मोफत व्यावसायिक प्रशिक्षण देणे हा आहे. या योजनेद्वारे दहावी उत्तीर्ण युवक मेकॅनिक, इलेक्ट्रिशियन, कम्प्युटर बेसिस आणि वेल्डिंग यासारख्या विविध व्यवसायांमध्ये कौशल्य विकास करू शकता. याचे फायदे जाणून घेऊया. त्यामध्ये नंबर 1ला मोफत प्रशिक्षण. ही योजना पूर्णपणे मोफत आहे, ज्याचा आर्थिकदृष्ट्या दुर्बल तरुणांना फायदा होणार आहे. नंबर 2ला रोजगाराच्या संधी. योजनेअंतर्गत तरुणांना विविध क्षेत्रात रोजगारासाठी तयार केले जाईल. नंबर 3ला व्यावसायिक कौशल्ये. या योजनेअंतर्गत व्यावसायिक कौशल्ये शिकवली जातात, जी रोजगारासाठी उपयुक्त ठरतात. पात्रता आणि वयोमर्यादा रेल कौशल विकास योजना 2025. त्यामध्ये नंबर 1ला शैक्षणिक पात्रता. अर्जदार किमान दहावी उत्तीर्ण असावा आणि नंबर 2ला वयोमर्यादा. याची वयोमर्यादा मित्रांनो, वय 18 वर्षे आणि 35 वर्षे.
इथपर्यंत असावे. त्यामध्ये काही महत्त्वाच्या तारखा आहेत, त्या बघूया. अधिसूचना जारी करण्याची तारीख ही 6 जानेवारी 2025 ही राहणार आहे. अर्जाची सुरुवात 10 जानेवारी 2025पासून होणार आहे. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 23 जानेवारी 2025 ही राहणार आहे. याची निवड प्रक्रिया कशी होणार आहे ते बघूया. उमेदवाराची निवड 10वीमध्ये मिळालेल्या गुणाच्या आधारे केली जाईल. तुम्हाला CGPAवर आधारित गुण मिळाले असल्यास CGPAला 9.5ने गुणाकार करून ते टक्केवारीत रूपांतर करा. प्रशिक्षणादरम्यान आवश्यक कागदपत्रे. अर्ज केल्यानंतर निवडलेल्या उमेदवारांनी अहवाल देताना खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये नंबर 1ला पासपोर्ट आकाराचा फोटो आणि स्वाक्षरी, नंबर 2ला 10वीची गुणपत्रिका, नंबर 3ला 10वीचे प्रमाणपत्र मार्कशीटमध्ये जर जन्मतारीख नसेल तर 10वीचे प्रमाणपत्र हे लागणार आहे. त्यामध्ये नंबर 4ला ओळखपत्र, जसे की Aadhaar card, bank passbook, ration card किंवा पॅन कार्ड. नंबर 5ला रुपये 10च्या गैरन्यायिक स्टॅम्पवर पेपरवर प्रतिज्ञापत्र आणि नंबर 6ला वैद्यकीय प्रमाणपत्र. अशा प्रकारची कागदपत्रे आपल्याला यामध्ये लागणार आहेत. मित्रांनो, चला आता बघूया यामध्ये अर्ज कसा करायचा. यामध्ये अर्ज करण्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देणार आहे, तेथून तुम्ही अर्ज करू शकता. सर्वप्रथम योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. होमपेजवर अप्लाय here किंवा अप्लाय या पर्यायावर क्लिक करा. नवीन खात्यासाठी साइनअपवर क्लिक करा. समोर तुम्हाला नोंदणीचा फॉर्म हा दिसणार आहे. नोंदणीचा फॉर्म हा काळजीपूर्वक भरायचा आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचा आहे. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन तपशील प्राप्त होईल. त्यानंतर पायरी क्रमांक 2, नोंदणी पूर्ण केल्यानंतर पोर्टलवर आपल्याला लॉग इन करायचं आहे आणि तिथून आपल्याला फॉर्म अप्लाय करायचा आहे. अर्ज काळजीपूर्वक भरा, सर्व आवश्यक कागदपत्रे स्कॅन करा आणि अपलोड करा. शेवटी अर्ज सबमिट करा आणि प्रिंटआउट त्याची आपल्या जवळ घ्या. या योजनेअंतर्गत उपलब्ध व्यापार. योजनेअंतर्गत खालील ट्रेडर्समध्ये प्रशिक्षण दिले जाईल. यामध्ये नंबर 1ला AC mechanic, number 2ला सुतार, नंबर 3ला संगणक मूलभूत, नंबर 4ला वेल्डिंग, नंबर 5ला इलेक्ट्रिशियन, नंबर 6ला फिटर, नंबर 7ला ट्रॅक घालणे, नंबर 8ला रेफ्रिजरेशन आणि AC, number 9ला तंत्रज्ञ मेकाट्रॉनिक्स. अशा प्रकारे आहे. रेल्वे कौशल विकास योजना 2025 इतर माहिती. त्यामध्ये नंबर 1ला उपस्थिती ही 75% अनिवार्य आहे. परीक्षा, लेखी परीक्षेत 55% अधिक प्रात्यक्षिक परीक्षेत 60% गुण मिळवणे अनिवार्य आहे. आरक्षण, या योजनेत आरक्षणाची तरतूद ही नाही.
आणि रोजगार या योजनेअंतर्गत मिळालेल्या प्रशिक्षणाच्या आधारे रेल्वेमध्ये नोकरीचा दावा केला जाऊ शकत नाही. याचे निष्कर्ष बघूया. रेल्वे कौशल्य विकास योजना 2025 ही भारतातील तरुणांना सक्षम करण्याची आणि त्यांच्या करिअरला नवी दिशा देण्यासाठी एक उत्तम संधी आहे. या योजनेत सहभागी होऊन युवक केवळ त्यांचे कौशल्य वाढवू शकत नाही, तर रोजगाराच्या नवीन संधीही मिळवू शकतात. आम्हाला आशा आहे की हा लेख आपल्यासाठी उपयुक्त होता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेवटच्या तारखेपूर्वी अर्ज करा आणि तुमचे भविष्य एक नवीन उंचीवर घेऊन जा. महत्त्वाचे म्हणजे हा लेख शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही रेल कौशल्य विकास योजना 2025 याचा आता फॉर्म चालू झालेले आहेत. सर्व फॉर्म हे ऑनलाईन प्रकारे राहणार आहे. या योजनेचा तुम्ही फायदासुद्धा करून घेऊ शकता. यामध्ये शिकण्यासारखे भरपूर काही आहे आणि याचा जो ऑनलाईन अर्ज आहे तो फक्त 10वी बेसवरती आहे, त्यामुळे यामध्ये सर्वजणच अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे 10 जानेवारी 2025 पासून याची अर्ज प्रक्रिया चालू होणार आहे मित्रांनो, आणि शेवटची जी तारीख आहे ती 23 जानेवारीपर्यंतच आपल्याला मिळणार आहे. आणि त्यामध्ये प्रशिक्षणाचा जो कालावधी ठेवण्यात आलेला आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये राहणार आहे. हे प्रशिक्षण सर्व काही फेब्रुवारी महिन्यातच तुम्हाला चालू होणार आहे. आणि या प्रशिक्षणाचा जो कालावधी आहे तो सांगितल्याप्रमाणे 3 आठवडे म्हणजेच 18 दिवस असा हा राहणार आहे. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रशिक्षण हे देण्यात येणार आहे. तसेच प्रशिक्षण म्हणजे मेकॅनिक, इलेक्ट्रिशियन, कम्प्युटर बेसिक्स आणि वेल्डिंग यांसारख्या विविध व्यवसायांमध्ये कौशल्य विकास करण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही संधी आहे, ही बिलकुल सोडू नका. तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहेच. तुम्ही तुमचे मित्र, मैत्रीण आणि तुमच्या नातेवाईकांपैकी कोणी असेल तर ही माहिती सर्व प्रकारे त्यांना शेअर करा की त्यांनासुद्धा याचा फायदा करता येईल. आणि सांगितल्याप्रमाणे यामध्ये पात्रतासुद्धा काही एवढ्या हार्ड नाही आहे मित्रांनो. 10वी उत्तीर्णच असावा आणि वयोमर्यादा ही 18 वर्षे ते 35 वर्षाच्या आतमध्ये असावी, की जेणेकरून जो तरुण वर्ग आहे यामध्ये सर्वजण अप्लाय करू शकता. आणि मित्रांनो, जर तुमच्या 10वीच्या प्रमाणपत्र जे आहे ते मार्कशीटमध्ये जर जन्मतारीख नसल्यास 10वीचे प्रमाणपत्र हे लागणार आहे, तशी या प्रमाणपत्राची आवश्यकता राहणार नाही. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. या व्हिडिओचा सर्वांना फायदा होईल अशी आशा बाळगतो आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा संपूर्ण माहित्या आपल्यापर्यंत आणि आपल्या सर्व मित्रांपर्यंत पोहोचेल आणि याचा त्यांना फायदासुद्धा घेता येईल. तर चला मित्रांनो, आज इथेच थांबूया. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.